kairichi khamang chatani. आज आपण बनवणार आहोत कच्च्या आंब्याची आणि कांद्याची चटणी कशी बनवायची. त्याच्यासाठी आपण घेतलं होतं कच्चा आंबा आणि थोडेसे 4-5 कांदे. अगोदर आंब्याची साल काढून घ्यायची, स्वच्छ धुवून आंब्याची साल काढून घ्यायची आणि त्याच्यामधला जो गर असतो ना तो काढून घ्यायचा. ही चटणी एवढी खमंग लागते ना, आपण जर एक भाकरी खात असलो की त्या चटणीबरोबर 2 भाकरी जातील आपल्याला. पूर्ण साल काढून झाली की मधला तो गर काढून घ्यायचा. त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे अशा प्रकारे. कांदा जास्ती छोटा कट करायची गरज नाही, थोडासा मोठा मोठाच करायचा, कारण आपल्याला हे सगळं मिक्सीमध्ये फिरवून घ्यायचं आहे कांदा आणि आंबा. अशा प्रकारे मिक्सी जारमध्ये आपण हे सगळं फिरवून घेऊ. आंबा टाकला अगोदरमध्ये, मग कांदा टाकला. कांदा टाकायचा झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, थोडेसे शेंगदाणे, कच्चे शेंगदाणेच जास्ती छान लागत असतात त्याच्यामध्ये घातलेले. फिरवून घेऊ अशा प्रकारे. जास्त बारीक पण वाटायचं नाही, जास्त मोठं पण नाही, थोडंसं मध्यम भरड टाईपचं वाटून घ्यायचं. कढईमध्ये 2-3 चमचे तेल टाकलं. आता त्याच्यामध्ये मोहरी टाकू. मोहरी तडतडली ना की मग जिरं टाकायचं. मोहरी जिरं चांगलं तडतडलं पाहिजे. मग आपण थोडासा बारीक कट करून कांदा ठेवला होता, त्याच्यातलाच थोडासा साईडला तो कांदा टाकून घेऊ. कांदा थोडासा ब्राऊन कलरचा होईपर्यंत कट करू, तळून घेऊ. कांदा लाल झाला असंच परतून घ्यायचं कांद्याला, जास्ती मोठा गॅस करायचा नाही. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकली. जर हळद आवडत असेल तर हळद घातलीच पाहिजे, तसं तर औषधी असते ना ती. थोडंसं लाल तिखट चवीनुसार.
म्हणजे 2 चमचे टाकले कारण मी जास्ती प्रमाणात करते ना. आणि त्याच्यामध्ये टाकलं वाटून घेतलेलं आपलं वाटण सगळं, जे कैरी कांदा सगळं जे होतं ना ते टाकलं. त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकलं आताच, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल ते. अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचं, त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. अशा प्रकारे ते पूर्ण मिक्स झालं ना, त्याच्यामध्ये आणखी थोडासा वरनं कांदा टाकायचा, आणखी एक वेळेस परतून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे तयार होतं. आता ही भाकरीबरोबर खायला खूप छान लागतं बरं का.